श्री प्रकाश गंगाधर गामणे यांच्या सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
निज सुख हे
सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, भव्य कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
कमले गंगा सागर संगमी,
वा वा,
कमले गंगा
जय हो जय हो.
सागर संगमी,
तुका गंगा सागर संगमे, तुका गंगा
कमले सागरी
संगमे संगमे.
तू कमले गंगा सागर संगमी,
ला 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 ला.
तुका मने गंगा
वा रे वा गायक,
सागर संगमी,
तुका म्हणे गंगा सागर संगमी,
तुका मने गंगा
गंगा सागर संगमी.
अवघ्या झाला उर्मी एक माया,
वा वा वा.
वा वा,
अवघ्या झाला उर्मी एक माया, तुका मने गंगा सागर संगमी, तुका मने गंगा
माझी मज झाली.
सागर संगमी,
माझी झाली अनावर वाचा, माझी झाली अनावर वाचा.
माझी मज अनावर वाचा, अनावर वाचा.
वा कैलास महाराज. तुका म्हणे गंगा सागर संगमी. शब्द काय? एकदा गंगा सागराला मिळाली, तिचं प्रवाह संपला, तिचं जीवन परिपूर्ण झालं. तसं काल्याचं कीर्तन झालं की सप्ताह परिपूर्णतेला गेला. जेवढे उत्सव महाराष्ट्रात होतात त्या उत्सवाचा शेवट काल्याच्या कीर्तनानं करावा लागतो. प्रश्न असा आहे की काल्याचं कीर्तन प्रत्येक वर्षी शेवटी का करायचं?
का बरं? सप्ताहात तेच अभिष्ट चिंतनाला काला. तुम्ही कोणताही कार्यक्रम करा त्याचा शेवट दही हंडी नाही, काल्या नाही. महाराज आमच्या मनात प्रश्न आहे, काल्याचं कीर्तन शेवटी का करावं? हो, त्याचं उत्तर सांगतो. दुसरा प्रश्न आहे, काल्याचं कीर्तन दुपारी का करावं? 10 ते 12, 11 ते 1, 12 ते 2 याच वेळेत का? आणि तिसरा एक प्रश्न आहे, काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्णाचं चरित्र का सांगावं? दत्त नाही, पांडुरंग नाही, कुठला संत नाही, कुठला शूर नाही, कुठला वीर नाही, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, असं का? तीन प्रश्नाची उत्तर कळाली पाहिजे, अभंग कळेल आणि कीर्तन कळेल. पहिला प्रश्न आहे, काल्याचं कीर्तन शेवटी का केलं पाहिजे, का करावं लागतं ते? त्याचं उत्तर आहे, काला या शब्दाचा अर्थ आहे परिपूर्णता. परिपूर्णता म्हणजे त्याच्यानंतर परत काही नाही. त्याला उदाहरण ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये दोन. देवळाच्या कामा कळसू का परमगंगेशी सिंधू प्रवेशू. ज्ञानोबाराय म्हटले, एखाद्या मंदिराचं बांधकाम सुरू झालं बरं का, मग आपल्या इगतपुरी तालुक्यात घ्या, नाशिक जिल्ह्यात घ्या, नाशिक तालुक्यात घ्या, मराठवाड्यात घ्या, महाराष्ट्रात घ्या, खानदेशात घ्या, कुठेही मंदिराचं बांधकाम सुरू झालं की अगोदर त्याचा पाया उभा राहतो. पायावरती भिंती, भिंतीवरती स्लॅब पडतो, स्लॅबमध्ये मूर्ती बसवली जाते, मंदिराला कलर दिला जातो. किती क्वालिटीचं बांधकाम आहे, किती सुंदर फरशी आहे, किती सुंदर कलर आहे, याच्यावरून मंदिर कधी परिपूर्णतेला जात नाही. मग मंदिरावरती ज्या दिवशी कळस धारण होईल त्या दिवशी मंदिराचं बांधकाम परिपूर्णतेला जाईल. तसं कितीही कीर्तन रात्रीची झाली तरी काल्याचं कीर्तन झाल्याशिवाय सप्ताहरूपी बांधकाम परिपूर्णतेला जात नाही. ते कळस आहे महाराज. एवढं सोपं सांगून सुद्धा काही कळत नाही बघा. हो, बुद्धी फार जड आहे काही लोकांची, काहीची 4G memory, काहीची फार 1Gची, अजून ती 2Gच्या पुढे जात नाही. म्हणून दोन प्रकारचे उदाहरणं माऊलीनं दिले. पहिली बुद्धी ज्याची फ्रेश आहे त्याला पहिलं कळालं, नाहीच पहिलं कळालं तर दुसरं सांगितलं, परमगंगेशी सिंधू प्रवेशू. एखादी गंगा आहे म्हटलं, त्या गंगेचा प्रवाह कुठपर्यंत असतो पवार महाराज? ती गंगा समुद्रापर्यंत. हो, एक शाळा भरली होती जिल्हा परिषदची, आपल्या गावाला आहे इथं जिल्हा परिषदची शाळा. केतन शाळेत जात होते ना तुम्ही जिल्हा परिषदला सगळे तुम्ही ताई, जिल्हा परिषदच्या शाळेची थोडी कल्पना करा. 25 मुलं या बाजूने बसलेली होती, माणसं इकून आहेत म्हणून. 25 मुली या बाजूने बसल्या होत्या, महिला इकून आहेत म्हणून. थोडीशी शाळाची कल्पना करा. मास्तर जुन्या काळातले होते, आमचे गुरुवर्य महाराज सांगायचे पाठामध्ये, काळी टोपी घालायचे मास्तर, काळा कोट घालायची, दिसायला काळे डग असायचे असे मस्त अगदी. हो, काळाच दिसायचा मास्तर, टोपी पण काळीच घालायचा, कोट पण काळा घालायचा. मास्तर आला कशावरून तर खडू दिसला म्हणजे मास्तर आला, म्हणजे इतका काळा असायचा. पण काळा होता पण आतून गोरा होता, दिसायला काळा होता पण आतून गोरा असायचा. माझा विद्यार्थी शिकला पाहिजे, त्याला गणित आलं पाहिजे, तो समाजात जगला पाहिजे, हो त्याला शिक्षण दिलं पाहिजे. काय गोड असायचं जाऊ दे. त्याने ते पांढरा खडू घेतला हातामध्ये, काळ्या बोर्डावरती कैलास महाराज वाक्य लिहिलं गोदावरी.
नाशिक जिल्हा आहे, मग दुसरं कशाला सांगायचं, गोदावरी. काय वाक्य लिहिलं? गोदावरी. आणि सागर बाबा सगळ्या वर्गातल्या मुलांना मुलींना त्यानं प्रश्न विचारला, पोरांनो अरे आजचा आपला विषय म्हटले गोदावरी, सांगा बरं गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? पोरं होती 50, 50तल्या एकाही पोराला त्याचं उत्तर देता येईना. पण मागच्या बेंचवर सगळ्यात शेवटच्या आमच्या बेलगावचा एक बाळू नावाचा पोरगा बसलेला होता. गणितात नापास, इंग्लिश तर येत नव्हती त्याला, ती बेरीजन वजाबाकी डोक्यात घुसत नव्हती, मराठीचे शब्द त्याला फुटत नसायचे, जरा शाळेत ढ होता, ढक्कल पास असायचा, कधी 34-35च मार्क पडायचे, 100 पैकी 35 वर काठा काठाने यायचा. पण गावामध्ये सप्ताह सुरू झाला की कीर्तनाला येऊन बसायचा, कैलास महाराजाचे चाली ऐकायचा, किरण महाराजाचा धातीन ढाडा ऐकायचा, सागर महाराजाचा छत्रपती ऐकायचा, श्यामबाबाच्या वारकरी चाली ऐकायचा, असं एखाद एक सगळं गुंडाळून घ्यावं लागतं बरं का, असं सगळ्याचं ऐकायचं. त्यामुळे त्याला याचं उत्तर माहिती होतं, त्यानं हात वर केला, गुरुजी मी सांगू? ओ गुरुजी मी सांगू? गुरुजीला लय आनंद झाला बा, कधीच उत्तर न देणारा बाळ्या आज कसं काय उत्तर द्यायला लागला. सांग म्हटले बाळ्या. बाळ्याला पहिल्यांदा चान्स आल्यामुळं बाळ्या बेंचवर उभा राहिला, बाळ्या बेंचवर उभा राहिला. गुरुजीने थाटात विचारलं, बाळू गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? बाळू म्हटला, गुरुजी नाशिक नावाचा जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे, त्र्यंबकेश्वर तालुक्याला ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे आणि ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरी गंगेचा उगम झाला. शाबास बाळू, वा रे वा बाळू, क्या बात बाळू, वा शाबास म्हटले. गंगा पुढं कुठं गेली? गुरुजी साधा नव्हता, पुढं कुठं गेली? पुढं कुठं गेली म्हटलं बाळ्या बेलगावचा होता. बाळ्या म्हटलं, गुरुजी जशी ब्रह्मगिरी पर्वतावर निघाली तशी कुशावर्त नावाच्या कुंडात आली. शाबास बाळू, वा रे वा बाळू, पुढं कुठं गेली? गुरुजीने पट्टाच लावला त्याच्या मागास, पुढं कुठं गेली? बाळ्या म्हटलं, गुरुजी बेलगाव त्या कुशावर्त नावाच्या कुंडातून निघाली, गंगापूरच्या धरणात आली, पुढं नाशिकच्या रामकुंडात आली, पुढं नांदूर मधमेश्वर, पुढं कोपरगाव, पुढं वैजापूर तालुका, पुढं गंगापूर तालुका, पुढं संभाजीनगर, पुढं पैठण. बाळूच्या लक्षात आलं गुरुजी काही थांबत नाही, पुढं कुठं गेली, पुढं कुठं गेली, पुढं कुठं गेली. गंगा काही संपायची नाही, धरणं काही आटायचे नाही, कुंड काही संपायचे नाही, कीर्तन काही व्हायचं नाही. म्हणून बाळ्यानं शेवटचं उत्तर दिलं. आता बाळा म्हटलं, गुरुजी ऐका, या कुंडातून त्या कुंडात गेली राहू द्या, या धरणातून त्या धरणात गेली राहू द्या, या गावाहून त्या गावाला गेली हे पण राहू द्या, जशी गंगा पैठणच्या नाथसागरातून निघाली, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, असं 2-3 मराठवाड्याच्या जिल्ह्याला पाणी देत देत ती गंगा सप्तमुखानं आंध्र प्रदेशामध्ये बासर नावाच्या तीर्थक्षेत्रातून सरस्वती मातेच्या पायाला स्पर्श करून आंध्र प्रदेशामध्ये तेलंगणातून सप्तमुखानं समुद्राला जाऊन मिळाली. आता बाळून उत्तरच ठेवलं नाही बुवा, जशी निघाली तशी सागराला जाऊन मिळाली. पण गुरुजी जरा पुढच्याच घरातला होता. गुरुजी म्हटलं, बाळ्या गंगा समुद्रात गेली, आता पुढं कुठं गेली? आता कशाला, आता कशाला? गंगा सागराला मिळाली. बाळ्या बेलगावचा होता, डबल हुशार तो. म्हटलं, बाळ्या गुरुजी आता तुमच्या डोंबल्यात गेली का? गंगेचा प्रवाह समुद्रापर्यंत. ऐका, एकदा गंगा सागराला मिळाली.
तुका म्हणे गंगा सागर संगमी,
वा वा,
तुका म्हणे गंगा
जय हो जय हो.
सागर संगमी.
तुका गंगा सागर संगमे, तुका गंगा
तुका म्हणे सागरी
संगमे संगमे.
तुका म्हणे गंगा
हो
सागर संगमी.
ला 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 ला.
तुका म्हणे गंगा
वा रे वा गायक,
सागर संगमी.
तुका म्हणे गंगा सागर संगमी,
सागरी तुका म्हणे गंगा
गंगा सागर संगमी.
अवघ्या झाला उर्मी एक माया,
वा वा वा.
वा वा,
अवघ्या झाला उर्मी एक माया. तुका म्हणे गंगा सागर संगमी. तुका म्हणे गंगा सागर संगमी.
माझी मज झाली.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी झाली अनावर वाचा.
माझी मज अनावर वाचा, अनावर वाचा.
वा कैलास महाराज, तुका म्हणे गंगा सागर संगमी. शब्द काय? एकदा गंगा सागराला मिळाली, तिचं प्रवाह संपला, तिचं जीवन परिपूर्ण झालं. तसं काल्याचं कीर्तन झालं की सप्ताह परिपूर्णतेला गेलं.